नमस्कार सगळ्यांना, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आजची रेसिपी आहे रवा लाडू. तर आजपासून मी फराळाला सुरुवात करणार आहे. तर सुरुवात आपल्या गोडापासून झाली पाहिजे, म्हणून रवा लाडू गोडाचा पदार्थ. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे कढाई गरम करायला ठेवलेली आहे मी. इथे 3 चमच तूप घेणार आहे मी. तर मी हे 2 वाटी रवा घेतलेला आहे आणि हा सगळ्यात बारीक रवा आहे, जाडवाला रवा नाही आहे. तर आपल्याला हा छान मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे, मस्त सुगंध येस तोपर्यंत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. आणि हा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. त्याच्यात पुन्हा आपल्याला 3 चमच तूप टाकून घ्यायचं आहे. रव्याचा छान आरोमा सुटलेला आहे भाजायचा. तर मस्त असा मला हा रवा भाजायला 7 ते 8 मिनटं लागलेले आहेत मंद आचेवरती. याच्यातच आपल्याला आता शुगर पावडर ॲड करायची आहे, याच्यातच ॲड करून घेते. आणि आता इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. तर आपण याला थंड होण्यासाठी असं झाकून ठेवायचं आहे अर्धा तास. तर अर्धा तास झालेला आहे. आपण आता हे मिश्रण मिक्सरला काढून घेऊया. काढून घ्यायचं आपल्याला. तर मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला टाकायची आहे विलायची पावडर. विलायचीने छान सुगंध येतो आणि फ्लेवर पण मस्त लागतो. तर ही मी नवीन दूध पावडर ॲड करणार आहे. तर छान असा लाडूला टेस्ट येईल. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान. मस्त आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर मस्त असा आपला लाडू तयार आहे. तर बघा किती छान असे आपले लाडू तयार झाले आणि त्या 2 वाटीच्या प्रमाणामध्ये आपले 12 ते 13 लाडू बनून तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ नवीन नवीन टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.